एखाद्या दिवशी छान कुरकुरीत पेपर डोसा खाण्याची आपल्याला इच्छा होते. आता डोसा बनवायचा म्हणजे त्याला डाळ तांदूळ भिजवावे लागतात, वाटून त्याचं पीठ आंबवावं लागतं, अशी बरीच पूर्वतयारी करावी लागते. तर आज आपण अशी कुठलीच पूर्वतयारी न करता असा कुरकुरीत असा डोसा कसा बनवायचा हे बघणार आहोत. नमस्कार, मी अयोध्या आणि स्वागत आहे तुमचं एका छानशा रेसिपीमध्ये. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात इन्स्टंट असं डोसा बॅटर बनवणार आहोत. ते कसं हे बघूया. तर इथे मी आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये इथे आपण एक वाटी तांदळाचं पीठ जे आपण घरामध्ये भाकरींसाठी वापरतो ते पीठ घेणार आहोत. मेजरमेंटसाठी एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्या आणि त्यानेच सर्व जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचे. आता नंतर इथे आपण पोहे खायच्या चमच्याने मोजून दोन चमचे बारीक रवा यामध्ये घालणार आहोत. आता सारख्याच चमच्याने एक चमचा बेसन पीठ घालूया. यामुळे डोसा छान आपला खमंग तयार होतो. चवीनुसार मीठ आता यामध्ये ॲड करूया. यानंतर एक चमचा साखर टाकूया. साखरेमुळे डोशाला छान असा रंग येतो. आता सारख्याच वाटीने मोजून अर्धा वाटी कमी आंबट दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता दही घेतलेल्या वाटीतच इथे पाव वाटी पाणी घेतलंय, ते आता या मिक्सरच्या भांड्यात ॲड करूया आणि याला झाकण लावायचं आणि एकदा मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचंय. तर बघा इथं मिश्रण हे थोडंसं घट्टसर झालंय, तर यात अजून आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. तर परत यात पाऊण वाटी पाणी घातलं आणि पुन्हा एकदा हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तर बघा आता हे मिक्सरला फिरवल्यानंतर हे मिश्रण तयार झालेलं आहे. नेहमीचं जसं डोस्याचं पीठ असतं त्या पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालं आहे. हे बॅटर खूप जास्त पातळ किंवा घट्ट करू नये. मिश्रण खूप पातळ असेल तर एक दोन चमचे तांदळाचं पीठ यात तुम्ही ॲड करू शकता. आता डोस्याचं पीठ आपलं बनवून तयार आहे. यात रवा आपण घातलेला आहे, त्यामुळे पाच ते दहा मिनिट साईडला ठेवायचं, म्हणजे रवा मध यामध्ये छान फुलला जाईल. बॅटर आपलं सेट होतंय तोपर्यंत डोस्यासोबत खाण्यासाठी लागणारी ओल्या नारळाची चटणी तयार करूया. आता यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. यानंतर यामध्ये अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घातली. नंतर तीन ते चार हिरव्या मिरचीचे तुकडे यामध्ये घालूया. मिरची आवडीनुसार इथे कमी जास्त वापरायची आहे. चटणीला छान आंबटसर चव येण्यासाठी दोन चमचे दही घालायचे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि चटणीला आंबट गोड चवीसाठी एक चमचा साखर घालायची. शेवटी यामध्ये आता एक मूठभर कोथिंबीर घालूया.
कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये मी एक वाटी पाणी सुरुवातीला घातलंय, पण जसं लागेल तसं पाणी वापरून ही चटणी एकदम बारीक अशी मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर बघा आता मिक्सरमध्ये छान अशी एकदम फाईन अशी चटणी आपण वाटून घेतली आहे. ही आता आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आता या चटणीवर आपल्याला तडका तयार करून घ्यायचा आहे. तर तडका बनवण्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलंय. यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान फुलल्यानंतर यात दोन ते तीन कढीपत्त्याची पानं घातली. यानंतर चिमूटभर हिंग घातला. दोन ते तीन सुक्या मिरच्या यामध्ये आपल्याला घालायच्या आहे. आता इथे तडका आपला तयार झालाय. आता हा गरमागरम तडका चटणीवर घालूया. आणि बघा इथे ओल्या नारळाची झटपट अशी चटणी तयार आहे. आता आपल्याला डोसे तयार करून घ्यायचेत. आता इथे पाच ते दहा मिनिट झाले, बॅटर आपलं छान सेट झालंय. लगेच याचे डोसे करूया. तर पीठ आपण आंबवलं नसल्यामुळे यात पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि हे मिश्रण छान आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. सोड्यामुळे डोसे हे छान कुरकुरीत आणि जाळीदार तयार होतात. आता इथे डोस्याचं हे बॅटर आपलं तयार आहे. आता डोसे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर आता डोसे बनवण्यासाठी इथे नॉनस्टिक तवा कडकडीत गरम करून घेतला. यावर पाणी शिंपडून तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी करून घेऊ आणि सुती कापडाने तवा पुसून घेऊ. आता यानंतर डोस्याचं पळी दीड पळी मिश्रण आपल्याला तव्यावर घालायचंय आणि एकाच दिशेने गोल गोल फिरवत हलक्या हाताने हा डोसा मस्त असा पसरवून घ्यायचा आहे. इथे आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. यानंतर यावरती तेल लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती हा डोसा मस्त खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपला डोसा मस्त असा बनवून तयार झालेला आहे. या डोशाचा रंग तुम्ही बघू शकता, एकदम एकसारखा असा आलेला आहे आणि छान ह्या डोशाला चकाकी देखील आलेली आहे. तर हा डोसा आपला आता इथे तयार झालेला आहे. हा डोसा आपण काढून घेऊया. तर हे डोसे आपण पीठ न आंबवता, डाळ तांदूळ न भिजवता तयार केलेले आहेत. अगदी मस्त हलके, कुरकुरीत आणि पातळ असे हे डोसे तयार झालेत. हे डोसे नारळाच्या चटणीसोबत आपण सर्व केलेले आहेत. असे हे इन्स्टंट पंधरा मिनिटात तयार होणारे तांदळाचे पिठाचे डोसे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. स्वस्त खा, मस्त रहा. धन्यवाद.